हडप्पा संस्कृतीच्या कोणत्या पुरातत्व स्थळाला ओएसिस किंवा गार्डन ऑफ सिंध असे म्हणतात? हडप्पा संस्कृतीच्या संपूर्ण क्षेत्राचा आकार कसा होता? हडप्पा संस्कृतीच्या काळात नांगरांनी नांगरलेली शेते असल्याचे पुरावे कोठे सापडले आहेत? mohenjodaro शहर कोणत्या राज्यात आहे? सिंधू संस्कृतीत एक मोठे स्नानगृह सापडले आहे. सिंधू संस्कृतीच्या मुद्रांमध्ये कोणत्या देवतेचे रामसदृश चित्रण आढळते? खालीलपैकी कोणते हडप्पा स्थळ गुजरातमध्ये होते? mohenjodaro या शब्दाचा स्थानिक भाषेत अर्थ काय होतो? सिंधूच्या उत्खननातून मिळालेल्या मुद्रेवर खालीलपैकी कोणता प्राणी सर्वात जास्त कोरला गेला आहे? सिंधू संस्कृती प्रसिद्ध होती. भारतात सिंधू संस्कृतीचे कोणते ठिकाण आहे? भारतात सापडलेले पहिले प्राचीन शहर होते. चांदीच्या उपलब्धतेचा सर्वात जुना पुरावा भारतात सापडतो. सिंधू संस्कृतीबद्दल कोणते विधान चुकीचे आहे? मांडा कोणत्या नदीच्या काठावर वसले होते?
हडप्पा स्थळ कोणत्या नदीच्या काठावर वसले होते?